स्वामींचा संदेश आला आणि आम्ही निघालो अक्कलकोटला. माझी बहीण सकाळी झोपेतून उठली आणि म्हणाली, आपल्याला आज अक्कलकोटला जायचं आहे. आणि हे ठरलं होतं मी ICUमध्ये असताना 2 वर्षापूर्वी. कारण मी ICUमध्ये असताना माझी बहीण बोलली की आपल्याला लवकर नीट हो, आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. कारण होता तो स्वामींवर विश्वास. क्रिटिकल कंडिशन होती. मी माझ्या आयुष्यातील स्वामींचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय फ्रेंड्स, मी मनीषा. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि स्वामींचा संदेश म्हणून आम्ही निघालोत अक्कलकोटला. आज मी माझ्या आयुष्यातील स्वामींचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वामी भक्तांची परीक्षा घेतात ही मग फक्त मी ऐकलंच होतं, हे माझ्यासोबत खऱ्या अर्थाने घडलं आणि तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून सारखे सारखे येणारे व्हिडिओ बघता बघता कधी स्वामींची भक्त झाले मला कळालंच नाही. आणि अचानकच आजारी पडले. आजारी पडले म्हणजे पोटात अचानकच दुखायला लागलं. CT scan 2-3 वेळेस CT scan केल्यानंतर MRI काढला. कॉपी झाल्यानंतर कळालं की मला पॅनक्रियाज झाला आहे. आणि हे पॅनक्रियाज खूप वाढला होता. त्याच्यासाठी डॉक्टर बोलले की ICUमध्ये टाकायला लागेल. पण ते YCMमध्ये आणि YCMमध्ये ICUमध्ये जागाच नव्हती. मग ते म्हणू लागले की तुम्ही ससूनला जा. पण स्वामींवर एवढा विश्वास होता, स्वामींनी मला ससूनला जायची वेळच येऊ दिली नाही. त्यांनी मला YCMच्याच दवाखान्यामध्ये ICUमध्ये जागा मिळवून दिली आणि स्वामींच्या आशीर्वादानेच मला तिथेच ICUमध्ये जागा भेटली. त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझी बहीण मला भेटायला आली, तेव्हा ती काय म्हणली मला की लवकर नीट हो, आपल्याला स्वामींना भेटायला जायचं आहे. हे स्वामींची फोटो बघितली ना ती ती अक्कलकोटला जाताना आम्हाला भेटलं, रस्त्यावर भेटलं होतं ते स्वामींचा आशीर्वाद म्हणूनच. आणि माझं मोठं ऑपरेशन पण करायचं होतं, पण ते पण स्वामींच्या आशीर्वादाने टळून गेलं. आताच्या क्षणाला पॅनक्रियाचा आजार सांगितला होता, तोही बरा झाला. डॉक्टरांनी सांगितलं होतं की पोटामध्ये 1 लिटर पाणी आहे, ते पाणीही नाहीसं झालं. फक्त स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामीवर होता तो विश्वास. त्या विश्वासामुळेच आज आम्ही अक्कलकोटला गेलोत. आणि अक्कलकोटला जायच्या अगोदर आम्ही इकडे गाणगापूरला गेलोत. हे होतं गाणगापूरचं संगम. संगमला इकडे आंघोळ्या वगैरे कुणाला करायच्या होत्या त्यांनी केल्या. आणि इथून आम्ही गाणगापूरच्या संगमचं दर्शन घेऊन, हे बघा इथलं हे झाड आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे दोरा बांधला की आपली मनोकामना इच्छा पूर्ण होते, त्याच्यासाठी होतं. आणि इकडलं ह्या संगमचा मोठा मठ आहे, तर पारायण वगैरे सुरू होतं. आणि गाणगापूरला मेन म्हणजे ज्यांना करणी वगैरे केले ते लोक जास्त तिथं जातात असं म्हणतात. आणि हे सगळं बघून मन एवढं प्रसन्न झालं, एवढं छान वाटलं, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत हा पण व्हिडिओ शेअर करावा.
आणि आम्ही इकडे संगमच्या त्याचं दर्शन वगैरे घेऊन निघालोत. आमच्यासोबत एक इथं गोष्ट घडली, ती मी शूट केली नाही, पण एक माणूस आमच्या मागेच लागला, तुम्ही प्रसाद घेऊन जा, कारण आम्ही प्रसादाच्या टायमिंगला गेलो होतो. खूप गर्दी असल्यामुळे आम्ही काय गेलो प्रसाद घ्यायला थांबलोच नाही, पण स्वतःहून त्या माणसाने आम्हाला प्रसाद आणून दिला. त्यांनी सांगितलं की हा प्रसाद सहसा कुणाला भेटत नाही. त्यांनी स्वतःचं काम सोडून आम्हाला प्रसाद आणून दिला. असे पुण्यवान लोक बघून पण खूप मनाला छान वाटतं. गाणगापूरचंही दर्शन घेऊन आम्ही निघालो अक्कलकोटला. आणि व्हिडिओ मीच काढत असल्यामुळे माझं जास्त तोंड घेता आलं नाही. इकडले तिकडले व्हिडिओ काढत काढत, आणि फर्स्ट व्हिडिओ आहे माझा, थोडंफार चुकलं तर माफ करा. आणि मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम तो नजारा बघितला, फक्त मी व्हिडिओमध्ये वगैरे बघत होते. खूप छान वाटलं मनाला. गुरुदत्तांच्या मठामध्ये बसून प्रसन्न असं वाटलं. इथंच ते करणीचे वगैरे लोक येतात, तिथूनच बरे होऊन जातात असं म्हणतात. इथली मोठी कमान आहे, तिथं त्यांना काय झालंय ते दाखवतात. ती कमान, ह्या कमानीवर आरती असताना लोक वरती चढतात. आणि तो दिवस आम्ही घरून जेवण घेऊन जातानाही पूर्ण दिवस उपाशी काढला आणि फक्त आम्ही जेवण केलं संगमला, तिथं थोडा थोडा भात म्हणजे प्रसाद खाल्ला, त्याच्यावर आम्ही अख्खा दिवस काढला. आम्हाला अशी भूकही लागली नव्हती. आमच्यासोबत आमची मुलं पण होते, ते काय बोलले नाही. त्याच्यानंतर बघा आम्ही आलो फायनली अक्कलकोटला. स्वामींच्या मठात गेल्यानंतर एवढं फ्रेश वाटलं, एवढं छान वाटलं. आणि मी लाईफमध्ये पहिल्यांदा स्वामींच्या मठामध्ये गेले होते. असं वाटलं नव्हतं अचानक जाईल म्हणून स्वामींच्या मठामध्ये. खूप छान वाटलं, स्वामींचं दर्शन समोरून दर्शन झालं. खूप छान गर्दी होती थोडीशी, पण खूप छान असं दर्शन वगैरे झालं. तिथे आतमध्ये खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला अक्कलकोटला थोडासा उशीर झाल्यामुळे आम्ही तिकडे फोटो वगैरे काय काढलाच नाहीत. मी छोटे छोटे व्हिडिओ काढत आम्ही बाहेर पडत होतो. आणि स्वामींचं एक वाक्य नेहमी लक्षात राहतं, अशक्य हे शक्य करतील स्वामी, तू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून मला घ्यायची होती जपमाळ, मी एक जपमाळ घेतली. आणि खूप छान छान असे स्वामींच्या मूर्त्या, फोटो वगैरे होत्या. मला फोटो घ्यायचा होता, पण ऑलरेडी मी एक फोटो आणला आहे घरी, त्याच्यामुळं मी काय घेतलं नाही.
असेच व्हिडिओ काढत काढत आम्ही निघालो बाहेर. इकडे आर्यन करत होता जरा मस्ती, ह्याला हात लाव त्याला हात लाव. मग त्याला म्हणलं आपण हे घंटा घेऊ. खूप दिवसाची इच्छा स्वामींना भेटायची ही पूर्ण झाली. राहिलं ते फक्त स्वामींच्या मोठ्या मूर्तीपाशी फोटो काढायचं, कारण ते मला माहितीच नव्हतं. फर्स्ट टाईम गेले आणि माझ्या सगळ्या बहिणी निघून पुढे गेल्या आणि फक्त मी तिथूनच व्हिडिओ छोटासा घेतला. ती बसल्यानंतर बोलल्या की म्हणायचं ना असतो तिथं खूप छान होतं. जाऊ देत म्हणलं, स्वामी परत बोलवून घेतीलच. माझा पर्सनली अनुभव आहे, एका ठिकाणी जर गेलं परत त्या ठिकाणी जायचा अनुभव आहे माझा. आणि स्वामींच्या तिकडे बघायसारखं पण खूप सारं होतं. इकडे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे होती. इकडे पण लोक फोटो वगैरे काढत होते. आणि तनू आर्यनला घेऊन येत होती. म्हणलं का घेऊन येते ती, तिला फोटो काढायचा होता आर्यनचा, तिने एक फोटो घेतला. ही आमच्या फॅमिली ट्रिप माझ्या आयुष्यभर लक्षात राहील. खूप अशी छान ट्रिप झाली आमची. स्वामींचं दर्शन झालं, देवदत्तांचं दर्शन झालं. आणि माझा पर्सनल अनुभव आहे की स्वामी त्यांच्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. प्रत्येक भक्तांच्या स्वामी खंबीरपणे पाठीशी उभा राहतात. त्यांच्या सेवेत माणूस जर लागला तर त्या माणसाला कधी काही कमीही पडत नाही आणि स्वामी त्यांना काही कमी पडूही देत नाहीत. हा माझा अनुभव कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? त्यानंतर परत एक गाडी दिसली, त्याच्यावर स्वामींचं चित्र होतं, श्री स्वामी समर्थ लिहिलेलं होतं. हे पाहून खूप आनंद झाला आणि असं स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.